जोरात. नमस्कार मित्रांनो, मी संकेत झेल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही मागचा व्हिडिओ बघला असताना जी दिर्बादेवी आईची होळी आहे, दिर्बा रामेश्वर दे होळी उत्सव चालू झालेलो असा आणि ती होळी तोडून तिका कशी ओढीत आणल्याने आणि काय जी धमाल मस्ती होती ती मागच्या व्हिडिओ टाकलेली असं. जर कोणी अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज थंय जावा, आपला व्हिडिओ टाकलेला असा ती व्हिडिओ बघा. आणि आज तीच होळी उभी करूचो जो थरार हा तो तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळतलो. काल जी तुम्ही होळी बघितलास त्याच्या दुप्पट तिप्पट तिची आता उंची होतली हा. ती कशी होतली का होतली तुमका सगळ्या ह्या व्हिडिओत समजतला आणि ती उभी करूची जी पद्धत हा ती तुमका दाखवण्यात येतली हा. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट जाऊया जामसंडे दिर्बादेवीजवळ. तर हे बघा, आता आपण दिर्बादेवी आईच्या मंदिराजवळ इलेलो असा आणि हय सगळी सुरुवात झालेली असा ती होळी जी हा जी आपण काल बघितली त्याच्यापेक्षा आता डबल टिबल यांनी वाढलेली असा, कारण त्याका वरती पुढे बांधलेला. तर आता चला बघूया सगळा व्यवस्थित. ते बघा होळी बांधूक सगळे घेतल्याने वरती जी होळी सजवतात ती सजवणूक चालूला. काय रे, नाव काय तुझा? बघ असं लाजता बघा, सगळे सगळे हसतले बघ, नाव नाही सांगलंस तर.
युवराज तुकाराम बाटळे नाव सांग.
तर हे बघा होळी बा सजवण्याचं काम चालू असा. तर हे बघा ह्याच्यानंतर हे शेरो म्हणून असतं आणि त्याच्यानंतर बांबू अशी टोटल चाळीस फूट उंचा ताईना बघू शकतास पूर्णपणे. आणि सगळे अजून सजवण्याचं काम चालू आहे. आपले सगळे कट्टाकरी ग्रामस्थ ते सगळे सजवतात व्यवस्थित. हे बघा आपले सगळे हे कट्ट्यावरचे ग्रामस्थ यांचो तो मान असतात, ते आता होळी सजवल्याने या. आणि ह्या बघा ही ती हय नेमात उभी करता म्हणजे बघा सुतारांचा काम सगळ्या सुतारांनी व्यवस्थित ते गुळगुळीत करून घेतल्याने या. आणि होळी ह्याच्यामध्ये उभी राहतील, ती उभी कशी राहतील त्याचो थरार आता तुमका बघूक मिळतलो. सगळे आपली मंडळी गावकरी मंडळी जमलेली असत. तर हे बघा चला आपण आईचं दर्शन घेऊया.
तर रामेश्वर मंदिरात पण आपण पाया पडून इलाव, तुम्ही पण दर्शन घ्यावा. ओम नमः शिवाय. ते बघा हे सगळे आपले गावकरी बसले. कधी एकदा कार्यक्रम चालू होता असा बघ काय उत्कंठा लागलेली आहे ती बघा. तर हे बघा होळी आता ऑलमोस्ट झालेली असा सजून आणि थोड्या वेळातच ह्यो कार्यक्रम सुरुवात होतली असा. आता काय होतलो माहिती आहे, वालकरांचो मान हा झेंड्याचो, वरती जो झेंडो असता तो वालकरांचो मान हा, तो घेऊन इले की तो लाडांकडे देतले आणि तो मग पुढे वरती झेंडो बांधल्याने की त्याच्यानंतर चालू आहेत सगळा. हा जो झेंडो असता तो झेंडो घेऊन इलेले आहेत, तो वालकरांकडनं आणतात झेंडो आणि तो आता हय जो वरचा टॉक असा तेका आता बांधलो जातलो. त्या वेळातच सुरुवात होतलो कार्यक्रम. एकदा झेंडो बांधल्याने की त्याच्यानंतर पुढच्या कार्यक्रमाक सुरुवात होतली. तर ह्यो बघा झेंडो बांधून झालेलो असा. आता थोड्या वेळान आता होळी उभी करूक सुरुवात करतले. तर सगळं तुमका जो काय थरार असतो, जी धमाल मस्ती सगळी तुमका त्या व्हिडिओत बघूक गावतली, त्याच्यामुळे व्हिडिओ काय स्किप करू नको. मान असा तो हे कट्टेकरांकडे असा ओढूत हाणूचो आणि ह्यो उभो करूचो पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिर्बादेवी आई ही बारा बारा वाडियो होत त्यांची ही देवी असा आणि ती सगळी लोकां हय जमतत ह्यो सोहळो बघूसाठी. तर बघू शकतास मानकरी वगैरे हत ते सगळे थंय गेलेले हत आणि आता ह्या कार्यक्रमाक सुरुवात होतली. ती उचलून आधी हय ताकद आणतली, त्याच्यानंतर उभी करूक सुरुवात होतली. तर आता बघा होळी जवळ इलेली आहे याच्या.
ते बघा ही अशी पाराय लावलेली असा हय, कारण कशी माहिती होळी पुढे सरकताना बरोबर त्या नेमात जाऊ होई. तुम्ही बघू शकतास नेमात जाता आता होळी असा. आता हळूहळू मागून वरती करतील. ते बघा ऑलमोस्ट नेमाच्या थंय इलेली असा आणि आता काय तकडनं वर करूची गरज हा, उभी करूची गरज असा. ते बघा ऑलमोस्ट नेमाच्या थंय इलेली असा आणि आता काय तकडनं वर करूची गरज हा, उभी करूची गरज असा. बघा हय तागतच इलेली असा, अजून गेली नाही आतमध्ये. एकदा आतमध्ये गेली की वरती करूक सुरुवात करतील. ते बघा कैची लावलेली, ती कैची सटाकता. ते बघा ही कैची होती, कैची सटाकता. तेका ही बघ कैची म्हणतात. ही जशी वर होय तशी ती वरती वरती करत जाता, ज्याच्यामुळे होळी जी असता ती होळी त्याच्यावर थांबता. ही जी रशी बांधलेली दिसतात तशीच रशी त्या साईड का बांधलेली आहे. जशी वर करतील तशी दोन्ही साईडने वडतले, मग त्याच्यामुळे ती कैची वरती वरती होतली आणि होळी वरती जातली. तर बघू शकतास आपले सगळे कट्टाकरी आहेत.
दुसरी कैची लावतात, म्हणजे कैची म्हणजे काय तर तुमका समजात. आता ही बघा ही कैची असा. आता हे असे कैची कैची लावत लावत हे वरती करतले होळी. आणि कडू फक्त पारही घेऊन हा. ए कडू बघा ही दुसरी कैची लागलेली असा. आणि आता जसे कैचे लागत जातील तशी ही वरती होत जातली. आणि हे काय फक्त पारही धरू ना, काय उपयोग करत नाही. <laughs> काय रे वरती वरती होत तशी कैची पुढे पुढे नेतले, जेणेकरून ती अजून वरती करता येत. आणि ह्या तुमका ही मजा जी हा ती सगळी गावातच बघूक मिळा. सगळे जे हत ते एकत्र जमून सगळं ह्या करतात. आणि आपल्या आईचं मंदिर बघा काय मस्तपैकी आता सनसेट झालेलो आणि आईचं मंदिर जा काय भारी दिसता ना, एक नंबर. मोठी कैची आणल्यानी कारण याची आता उंची वाढलेली असा. तर तुम्ही कैची बघू शकतास केवढी मोठी आधी. आता बाजूक राहा काय कैची पासून आधी. हा. तर आता ही तिसरी कैची, मोठी कैची एकदम. आता तुम्ही बघू शकतास कैची उभी करू पण किती माणसं लागतात, म्हणजे तुम्ही किती जड असा त्याचा विचार करू शकतास. आता हय लावतले आणि ते काही बघा अशी पाराईने ना धरली जाता, त्याच्या पाठी राहा नको सटाकता ती माहित ना.
आता हे बघा थोडीशीच रवलेली आहे होळी, जरा ती एकदा आत घुसली की कसे पटापट घेतील बघा वरती. मग यांचा तुम्ही ह्या बघू शकतास. हे बघा ही अकडी ह्यावर होता आणि मागे तुमका मुला दाखवतोय मी. काय गो होळी भाऊ गेला. तर आता हे बघा आता ऑलमोस्ट वरती होळी दिलेली असा आणि ऑलमोस्ट होळी नेमात गेलेली आता. आता वरती होऊक जास्त वेळ नाही लागायचो. आता हे जे फांदी आहे त्यांका कशी वडीत आणतली ती बघा. वाचपी तयार होत तर होळीच वर होत नाही हा.
आता होळी तिली हा, होळी उभी ऑलमोस्ट आता झाली जा. एक जोर एक जोर अकडी वळता. क्राऊड बघू शकतास तुम्ही किती हा तो. झालेली आहे उभी, ऑलमोस्ट उभी झालेली आहे, ऑलमोस्ट उभी झाली आहे. जराशी ह्या केल्याने की ती आता सरळ होतले व्यवस्थित आणि त्याच्यानंतर ती पॅक करून उभी करून व्यवस्थित त्याची पूजा वगैरे होतली. हा होळी आपली उभी झालेली असा आणि बघा आतमध्ये गेली आहे. व्यवस्थित होळी आहे ना, व्यवस्थित सेट करतात. व्यवस्थित उभी दिसली की खाली पॅकिंग करतले. तुम्ही बघू शकतास खाली या साईडचा पॅकिंग करतले. आता कैचे वगैरे सगळे काढून घेतले आणि आपली होळी उभी झालेली असा. आता व्यवस्थित होळी उभी करून आता ते आता पॅकिंग करतं, म्हणजे जेणेकरून ती होळी हालता नाही. आता तुम्ही बघू शकतास, पब्लिक बघू शकतास. तिची जी तुमका दाखवले बघा, तकडी ठेवलेली आहे होळीचा लाकूड, तेका लावतले आणि त्याच्यानंतर मग त्या साईडच्या कोपऱ्यात जातले आणि त्याच्यानंतर मेन खेळ सुरू होतलो. जे मानकरी त्यांच्यावर साली फेकूचो जो कार्यक्रम हा तो नंतर चालू होतलो. तर तुम्ही थोड्याच वेळात तुमका आता बघूक मेळतला सगळं ह्यो जो काय खेळ होतलो या तो सगळं तुमका बघूक गावतलो. तर हे बघा आता होळीच्या भोवती ना सगळं आता आता हे गवत हा, सुक्या गवत ता पूर्ण आता असा पसरून घेतले.
थोड्या वेळात आता सुरू होतला. ते जे मानकरी आहेत ते आता थोडी थोडी ह्या पेटून ह्याच्या गोल गोल फिरतले.
माईक आणाय जरा.
कसं घेतलो आवाज कॅप्चर करतला. ही इली आता हय नव्हती, आत्ता इली आहेत.
दुकानदार असल्यामुळे आमका होळीचो आनंद घेता इलो नाही, पण जाऊया.
दुकानदार असल्यामुळे त्यांका सुट्टी नव्हती. अहो आलो नको हा, पाटरा. आणि जे हे साली फेकतले ते ते बघा, ते बघा तकडी आहेत.
पैसे कोणते असतात ते सांगा, कोणत्या वाडीतले ते कट्ट्यावर?
हे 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 कट्ट्यावरचे जे होळी वडणारे असतात ना तेच फेकून मारतले या गावकऱ्यांवर, जे मानकरी आहेत.
हा, कोणावर मारतो? हे बघा ह्यांच्यावर.
हा हा यांच्यावर.
भारी ना. काय मारणार
आता पाठी यावा पाठवा, आमच्यावर पण मारती
बघायचे ते.
वेळ आहे ना. ती जी राख हा ती डोक्यात किळो म्हणून लावतात. मास नाही.
राहून दे, तू नको जाऊ पुढे अजून.
झाडाची साला घेऊन सगळे तयार होते बघा. आता हे बाजूक झाले हा. बसले बसले मागच्यांचे बसले. <laughs>